जल्दी आजो, कमी शब्देम बोलेस आणि महाराज लोकून मत भांडेस। हा, कोणी फेसबुक खूपच भांडस महाराज लोकून। पोरा देवाळा तामेलेच हमने तो आजो। कोणी? रामराव बापू की, मरियमा याडी की जय। सेवालाल, जय सेवालाल। महाराष्ट्रेरे आरक्षणेर मोर्चा माई राजगड, किनवट, माहूर, आंध्र प्रदेश, तेलंगणाती आयेवाळो रस्ता बंद करनाको तो। याडी मरियमा की। भूक लागी काय रे? जोरेन बोलो न जरा। तम तो खान आई जो मानी, तम सत्ता कामे
एक मिनिट, एक मिनिट।
तमार मुंडोच केरो, तम खान आई जो। लबाड बंद बोलो, सेवालाल महाराज सोगन छ तमने।
मोठ्या संख्येने आणलेले आहे आणि हे जे आंदोलन आहे हे परत देशभर न्यायचं आहे. हळूहळू आम्ही दिल्लीपर्यंत हे आंदोलन न्यायचं आहे. पुढच्या 5 जानेवारीला रामलीला मैदानावर याची सांगता होईल आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही असं या ठिकाणी आम्ही नमूद करतो. आमच्या कर्नाटकाचे माजी मंत्री आमचे बाबुरावजी चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचंही तुम्ही जरा 2 मिनिट, बाबुरावजी.
हिंदी, हिंदी।
हां, शॉर्ट में.
ये मेला में हरिभाऊ राठौड़ ने, हमारा एक्स एमपी साहब है, इन्होंने आयोजन किया है फंक्शन का। हम बहुत खुशी खुशी से महसूस करते हैं कि महाराष्ट्र में शेड्यूल ट्राइब लाने के लिए आंदोलन छेड़ा है इन्होंने। हम इसका संपूर्ण सपोर्ट करते हैं, क्योंकि तेलंगाना में शेड्यूल ट्राइब है, हम कर्नाटक में शेड्यूल कास्ट है, महाराष्ट्र में विमुक्त जाति है। ये अलग अलग हमारा बंजारा समाज बटोरने से हमारा समाज बिखर गया है। यहाँ पर रिजर्वेशन का मुद्दा है, यहाँ पर देना चाहिए। हमारे समाज को बहुत अन्याय हुआ, अत्याचार हुआ है। ये इशू जो है हम महाराष्ट्र नहीं, भारत देश के अंदर आंदोलन करेंगे और दिल्ली तक ले जाके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के पास मेमोरेंडम देके सॉल्व करने की पूरा कोशिश करेंगे।
आता कोणाचं डिस्टर्ब होतं?
मोर्चा पूर्ण महाराष्ट्रभर 36 जिल्ह्यामध्ये मोर्चा झाला, लाखोच्या संख्येने झाला. पण ते आरक्षण, ST आरक्षण द्यावं म्हणून सरकारला आम्ही हे केलं. वेळोवेळी 4 तारखेला ते मुख्यमंत्र्याकडे आमची 4 तारखेला बैठक झाली. त्याच्यामध्ये सांगितलं गेलं, 3 महिन्यामध्ये आम्ही अहवाल करतो आणि सांगतो. त्यासाठी तरी पण आज 19 तारीख आम्ही मोर्चा काढलेला आहे. हे ST आंदोलन आम्हाला द्यावं, लेखी आश्वासन तरी द्यावं, असं म्हणून हे आंदोलन आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो.
95%.